माझं नाव कमलेश विठ्ठल सोनावणे, चांदवड तालुक्यातील जोपुळ गावात राहणारा मी. आणि जो ईशान कृषी सेवा केंद्रात जेव्हा मी गेलो, पहिले इथं फुटवाच नव्हता. जेव्हा त्यांना सांगितलं कंडिशन प्लॉटची एकाच सुतळीवरती आहे आणि प्लॉट फुटवा करत नाही आहे, तर त्यांनी आम्हाला सल्ला दिला की जोहार हे नावाचं औषध वापरा तुम्ही, याचा रिझल्ट चांगला आहे. त्याच्या वापरल्यानंतर आम्हाला साधारण 10-12 दिवसानंतर फुलकळी पण चांगली निघाली आणि शूट पण चांगले झाले आणि टमाट्यांना काळोखी पण चांगली आली आणि पांढरी मुळीची वाढसुद्धा देखील चांगली झालेली आहे. तुम्ही बघू शकता, पांढरी मुळी पण चांगली वाढलेली आहे. बघा. पांढऱ्या मुळीची वाढ सुद्धा देखील चांगली झालेली आहे.
जाऊ जाऊ, बस बस.
बस.